ETV भारतमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात NEWSTIME. अष्टपैलू अभिनेते Ashok Saraf यांना मानाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर. कलाक्षेत्रातील बहुमूल्य कामगिरीसाठी राज्य सरकारद्वारे सन्मान. कलेची अविरत सेवा सुरूच राहील. अशोक सराफांची ETV भारतकडे एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया. Sanjay राऊतांचा किरीट सोमय्यांवर हल्लाबोल. म्हणाले, तक्रार द्यायला 5 महिला समोर आल्या होत्या, मात्र आम्ही घाणेरडं राजकारण करणार नाही. Sushma Andhare यांच्या मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद यात्रेला आजपासून सुरुवात. सिंदखेड राजापासून मातोश्रीपर्यंत 35 दिवसात 17 लोकसभा आणि 31 विधानसभा मतदारसंघातून करणार प्रवास. Chhagan Bhujbal यांचं मंत्रिमंडळात ऐकत नाहीत, सुप्रिया सुळेंची टीका. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारच्या अधिसूचनेवरून भुजबळ आहेत नाराज. प्रसारमाध्यमांसमोर उघडपणे व्यक्त केली नाराजी. केरळमध्ये भाजपा नेत्याच्या हत्येप्रकरणी 15 दोषींना फाशीची शिक्षा. सर्व आरोपी पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडियाचे सदस्य. भाजपाच्या OBC मोर्चाचे सचिव रणजित श्रीनिवास यांची 2021मध्ये त्यांच्या राहत्या घरी केली होती हत्या. ईडीच्या रेडनंतर सोमवारपासून बेपत्ता असलेले झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन अखेर रांचीत परतले. निवासस्थानी सत्ताधारी पक्षाच्या आमदारांची बैठक घेतली. भाजपानं लावले होते बेपत्ता झाल्याचे पोस्टर. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान Imran Khan यांना 10 वर्षांची शिक्षा. सिफर प्रकरणात कोर्टाचा फैसला. Imran Khan यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित गोपनीय माहिती सार्वजनिक केल्याचा आरोप. UNESCO वर्ल्ड हेरिटेज लिस्ट 2024-25 साठी महाराष्ट्रातील 14 गड किल्ल्यांचा समावेश. केंद्राचा UNESCO कडे प्रस्ताव. दिल्लीतील 3 सांस्कृतिक स्थळांसह भारतातील 42 वारसा स्थळांचा होऊ शकतो वर्ल्ड हेरिटेजमध्ये समावेश. ग्रँडमास्टर Divya Deshmukhचा नेदरलँड्समधील टाटा स्टील मास्टर बुद्धिबळ स्पर्धेत प्रेक्षकांकडून सवंगपणा झाल्याचा सूर. इंस्टाग्राम पोस्ट लिहून म्हणाली, प्रेक्षकांचं माझ्या खेळापेक्षा माझे कपडे, केस आणि इतर गोष्टींकडे जास्त लक्ष. प्रसिद्ध पाकिस्तानी गायक बिलाल सईदचा लाईव्ह कॉन्सर्टमध्ये प्रेक्षकांवर माईक फेकल्याचा व्हिडिओ व्हायरल. घटनेनंतर सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत मागितली माफी. Pulkit Samrat आणि Kriti Kharbanda लवकरच करणार लग्न. सोशल मीडियावर रोका समारंभाचे फोटो व्हायरल. दोघे 2019 पासून एकमेकांना डेट करत आहेत. न्यूज टाइममध्ये इथेच थांबूया. लेटेस्ट अपडेटसाठी लॉग इन करा etvbharat.com.